छत्रपती शिवाजी महाराज हे भारतवर्षाचे शाश्वत विजयाचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचे चरित्र संघर्षाला दिशा देणारे आणि प्रत्येक भारतीयाला स्फूर्ती देणारे आहे, असे उद्गार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी काढले. नागपूरच्या मुंडले सभागृहात आयोजित युगंधर शिवराय या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. हे पुस्तक दिवंगत डॉक्टर सुमन टेकाडे यांचे असून त्यांचे संपादन डॉक्टर श्याम माधव धोंड यांनी केले आहे. सरसंघचालकजी म्हणाले, शिवचरित्राचा अभ्यास हा केवळ इतिहासासाठी नाही तर जीवन घडविण्यासाठी आवश्यक आहे. शिवाजी महाराज यांना केवळ राजा म्हणून नाही तर युगपुरुष म्हणून पाहिलं पाहिजे. या कार्यक्रमात डॉक्टर भागवत यांनी सुमन टेकाडे यांच्या समर्पित संशोधन कार्याला वंदन केलं. ते म्हणाले, शिवचरित्र मनोरंजनासाठी नाही, ते जीवन घडविण्यासाठी आहे. चरित्राशी एकरूप झाल्यावर आपली शक्ती वाढते. कार्यक्रमात मुधोजीराजे भोसले यांनीही टेकाडे यांच्या कार्यशैलीचा गौरव केला. डॉक्टर श्याम धोंड यांनी पुस्तकाच्या प्रवासावर प्रकाश टाकला तर माणिक ढोले यांनी टेकाडे यांच्या जीवन प्रवासाची माहितीही दिली. कार्यक्रमाची सुरुवात वैशाली उपाध्याय यांनी सादर केलेल्या शिवमहिमा स्तोत्राने झाली होती. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर सतीश चापले यांनी केले तर आभार प्रदर्शन दत्ता शिर्के यांनी केलं. डॉक्टर भागवत यांनी आपल्या भाषणाचा शेवट करताना सांगितलं, ताली वाजणे म्हणजे यश नव्हे, पण वक्ता किंवा लेखकांच्या विचारांनी जर लोक प्रेरित झाले तरच त्यांच्या कार्याची खरी सार्थकता आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेचे रिपोर्ट.
हे महत्त्व आहे. आणि म्हणून आपण पाहतो की त्यावेळेला जी शिवाजी महाराजांची प्रेरणा होती ती प्रेरणा आजतागायत सतत तशीच तेवढ्याच प्रखरतेने अजूनही विद्यमान आहे. सगळ्या संघर्षामध्ये पुढे अगदी महादजी शिंद्यांच्यापर्यंत करताना बोलताना हे व्यक्त होतं थोरल्या महाराजांची प्रेरणा. नंतरच्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढताना रवींद्रनाथ टागोर शिवाजीवर कविता लिहितात, विवेकानंद शिवाजी महाराजांचं चरित्र बोलतात. दक्षिणेमध्ये शिवाजी महाराजांचं सिनेमात काम केल्यामुळे एका नटाचं नाव शिवाजी गणेशन होऊन जातं, नुसतं गणेशन असतं त्याच्याऐवजी. हे शिवाजी महाराजांनी जे केलं त्या समोर, म्हणून डॉक्टर हेडगेवार, गुरुजी आणि बाळासाहेब तिघांनी वेगवेगळ्या वेळी असं म्हटलेलं आहे की आपलं काम, संघाचं काम हे तत्वरूप काम आहे, व्यक्तिवादी काम नाही. ते चालू राहतं, व्यक्ती येतात आणि जातात, परंतु अशी निर्गुण उपासना कठीण असते. म्हणून जर आपल्याला